Nagar Lok Sabha मतदारसंघातील निवडणूक सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी नव्हे तर विखे विरुद्ध शरद पवार अशीच असल्याचा उल्लेख महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. मंत्री विखे यांच्या या वक्तव्यानं विखे कुटुंबीय विरुद्ध शरद पवार यांच्यामध्ये गेल्या 35 ते 40 वर्षात उडालेल्या राजकीय संघर्षाला उजाळा मिळाला. विखेंकडून अशा प्रकारची कबुली प्रथमच दिली गेली आहे. शरद पवार यांच्या विरोधात विखे गटातील तिसरी पिढी संघर्ष करू लागली आहे. मात्र पवार कुटुंबियातील तिसरी पिढी रोहित पवार आणि सुजय विखे यांच्यामध्ये मात्र जिल्ह्यात तेवढ्या संघर्षाची धार नाहीये. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये पूर्वी शरद पवार विरुद्ध शंकरराव चव्हाण असा वाद होता. चव्हाण गटात बाळासाहेब विखे पाटील यांचा समावेश होता. चव्हाण यांच्यानंतर महाराष्ट्रामध्ये पवार विरोधी गटाचं नेतृत्व विखे यांच्याकडे आलं. त्यांचेच पडसाद जिल्ह्यात उमटत आहेत. सुरुवातीच्या काळात जिल्ह्यात पवार गटाचं नेतृत्व यशवंतराव गडाख आणि नंतर काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांच्याकडे आलं. जिल्हा परिषद असो की जिल्हा बँक, पवार काँग्रेसचे असोत की राष्ट्रवादीचे, जिल्ह्यात पवार गडाख थोरात विरुद्ध विखे असा कायम संघर्ष राहिला आहे. राजकीय कुरघोड्याही याच पद्धतीनं खेळल्या गेल्यात. Bureau report, news desk, महानगरची lifeline, metro news.